बघितलं भाई, सकाळी उठायचा फायदा काय असतो. मटर पनीर तयार. कसं आहे तुझ्या सोनाच्या हातचं?
बरं, मस्त आहे.
मस्त आहे. नमस्कार मित्रांनो, मी स्वार्थी ब्लॉग, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. तर सुरू करूया आजचा दिवस. गाईज, आज मी ना किती वाजता उठलोय माहिती आहे काय? बघा किती वाजलेत. हां, 4:30 वाजता उठलोय. कारण कसं आहे ना की मी जेव्हा उठतो ना तर सगळी पूर्ण फॅमिली ना माझी, म्हणजे जेवढे 3 लोक आहेत ना ते सगळे भाई निघून जातात आपल्या आपल्या कामावरती, नाही का. मग मी नंतर उठतो, नंतर ब्लॉग स्टार्ट करतो, ते बरोबर नाही आहे ना. म्हणून मी ठरवलं की भाई मी आजपासून लवकर उठणार आणि टाइम स्पेंड करणार भाई फॅमिली संगती. मम्मी इथं चाय पिते. मम्मीचे कपडे वगैरे धुवून झाले, आता चाय पिते मम्मी. पप्पा अजून झोपलेलेच आहेत, उठलेच नाही आहेत. भाऊ कुठेतरी बाहेर गेलाय, माहीत नाही कुठे गेलाय. मला अजून मम्मी पप्पांनी सांगितलं नाही कुठे गेलाय, काय माहिती. मी पण विचारलं नाही की कुठे गेलाय करून, काहीतरी कामानिमित्तच बाहेर गेला असेल. फटाफट भाई पाणी गरम करत ठेवले मम्मीने पप्पांसाठी, पण पप्पा अजून उठलेच नाही. भाई मम्मी कपडे घासते. भाई मम्मी ना सकाळी ना सगळ्यांच्या पहिला उठते, सगळ्यांच्या पहिला, रोज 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 रोज, एक पण दिवस असा नाही. फक्त संडेला 6 वाजता उठणार, 7 वाजता उठणार, ते पण काय लेट झालं, ते पण लवकरच झालं ना भाई. म्हणजे रोज मंडे टू सॅटर्डे भाई 4 वाजता उठते आणि संडेला फक्त 7 वाजता काय 6 वाजता उठते भाई. विचार करा, म्हणजे एक मेंटली किती प्रिपेअर्ड आहे भाई की 4 वाजता उठायचे, कपडे धुवायचे, भांडी करायचे, कपडे धुवायचे, रात्रीचे उरलेली कपडे धुवायचे, रात्रीचे उरलेली भांडी घासायची, प्लस नंतर जेवण बनवायचे, त्याच्या एवढं फास्ट फास्ट करायचं 6 वाजेपर्यंत. 6 वाजता मग घर सोडायचं, चेंबूरला जायचं डायरेक्ट जॉबला. विचार करा किती फास्ट फास्ट मुवमेंट करते भाई. आजकालचे जे पिढी आहे ना, आजकालचे जे पोरी बायका आहेत ना, त्या नाही करत भाई हे सगळं, माहिती आहे का. आरामात उठतात 7 वाजता आणि त्याच्यानंतर करतात. झाले पण कपडे धुवून
हम्म.
एवढ्या लवकर?
हो, फास्ट फास्ट करायचं, जायचं बाबा कामाला.
अरे सुपरमॅन आहेस का एवढ्या लवकर?
हम्म.
अम्मा तू एवढ्या लवकर कशी उठतीस ग?
हम्म. मला सवय झाली, कामाचं टेन्शन असतं, लवकर जायचं आपल्याला.
जेवण करायला घेते सुपरमॅन भाई. आणि सुपरमॅनचे हजबंड झोपले अजून, ते बघा आरामात 5:15ला उठणार, मस्त पाणी तर ठेवलंय, मस्त आंघोळ करणार, देवपूजा करणार आणि मस्त खाणार आणि जाणार. मम्मी सगळी मेहनत करते.
हे काय गरम पाणी?
हा, पप्पांसाठी.
देव पप्पाला.
हा, इथंच ठेव ना, इथंच ठेव पायाची. गरम लय आहे.
उठा पप्पा, गरम पाणी प्या. ए आपण हलवून बघूया. सगळं मम्मीनेच केलंय, पण मी फक्त हलवायचंच काम करतोय असं. त्या बाजूला काय आहे?
मसाला भात.
मसाला भात, वा. झाकण कुठे आहे?
मस्त. जा पप्पाला उठव.
पप्पाला उठवायचं म्हणजे गरम पाणी इथं ठेवलं तरी पण उठलं नाही अजून. उठा, गरम पाणी. हे काय बटर आहे?
हा.
हे काय करते?
तुला देते.
अरे हा, माझ्यासाठी बटर आणि ब्रेड. बघितलं भाई, सकाळी उठायचा फायदा काय असतो. चमचाने कर, पराताने कर, पराताने. फायनली पप्पा उठले गाईज. आणि मस्त भाई ब्रेड आणि बटर. सकाळ सकाळी उठायचं, सकाळ सकाळी उठायचा फायदाच भाई मस्त. वा. मम्मीने डबे भरलेत. हा पप्पाचा आणि हा मम्मीचा टिफिन. पप्पा पण रेडी झाले आंघोळ विंघोळ करून, फक्त कपडे घालायचेच बाकी आहेत. मम्मी तर काय रेडीच आहे आणि मीच खरकटा राहिलो. मी आता आंघोळ करतो भाई. येऊ तर द्या. ठीक आहे चालेल. मी झालो भाई आंघोळ करून रेडी. पप्पा पण झाले रेडी. पप्पा गेले खालती ऑटो स्टार्ट करायला. काल पप्पाने रात्री ऑटो आणली होती, म्हणून मम्मी बोलली की आज 7 वाजता निघूया आपण, नाहीतर रोज मम्मी 6 वाजता निघते घरातून, कारण एक तासाने एक तास ट्रॅव्हल करायला लागतो ना भाई. 8 वाजता ती ड्युटी आहे. मग मम्मी बोलली आरामात जाऊ, 7 वाजता जाऊ, है ना. तर मम्मी रेडी वगैरे होते आता.
हा.
अजून पप्पा गेलेत रिक्षा स्टार्ट करायला खालती.
ते बाबा आमची घाई असते, आम्ही चाललो कामावर.
सांभाळून जा.
हा चल.
घरचे गेले कामावरती आपल्या आपल्या. भाऊ तर भाई काल रात्रीपासून आलाच नाही आहे, काय माहिती कुठे गेलाय, काय कामानिमित्तच गेला असेल, काय विषय नाही. मम्मी पप्पा पण गेले भाई. तर आता आपण काहीतरी खाऊया. खायलाच घेतलंय भाई. हे बघा, फ्राय भात मम्मीने सकाळी केलेला, माझ्यासमोरच केलेला, मेथीची भाजी, चपाती आणि आज भाई थोडं वेगळं आहे, काळे खजूर भाई. व्हिडिओ शूटला आलोय चेंबूरला. अभिषेकच आहे फक्त, धमा येणार होता पण धमा अचानक बाहेर गेला, काय माहिती काय काम आलं त्याला, तर त्याला बाहेर जावं लागलं. बोलला मेसेज करून भाई मला उशीर होईल यायला, तर उशिरा येईल का कदाचित नाही पण येऊ शकतो, का मी गेल्यानंतर तो येईल असं असेल, काय माहिती. पण आता बघू, सिंगल सिंगलच व्हिडिओ शूट करू, तो नाही आहे तर, कारण होतं जरा त्याच्यासोबत व्हिडिओ, बट आता तो नाही आहे तर काय बोलू शकतो. तर सिंगल सिंगलच काहीतरी शूट करू, काय सुचत नाही पण करू काहीतरी शूट. गाईज आमच्यासोबत एक सीन झालाय भाई. आता बघा ही चैन निघाली माझी, हे बघा या चैनीमध्ये म्हणजे या कप्प्यात ना मी माईक ठेवला होता माझा, आणि ना जसंच माईक ठेवला बंद केली चेन, तसंच ना हातात चेन आली. व्हिडिओ वगैरे बनवून झालेत आता, आता फक्त बॅगची चैन लावायला आलोय. ते काकांना बोलले, जुने काका आहेत आपले एरियामधले, ही आमची एरिया होती. अरे इथं आता ह्याच्यासाठी इलेक्शनसाठी लागले वाटतं, आतमध्ये BMC शाळा आहे ना म्हणून, है ना काका, इलेक्शनचं लागलं आहे तिथे. गाईज मम्मी जॉबवरून सुटली आहे, मम्मीसोबत आज घरी चाललो आहे मी भाई. हे बघा मम्मी, मम्मी बोलते की आई जी आत्याकडे ठेवली होती ना आईला, म्हणजे माझ्या पप्पाच्या मम्मीला, मोठ्या आत्याकडे ठेवली होती मानसरोवरला. मी जाते पनवेलला, तू मानसरोवरला उतर आणि आईला जाऊन घेऊन ये बोलते मम्मी. आईला घेऊन आलो आत्याकडून, आता आई घरीच आहे बघा. मग आत्याकडे काय काय केलं? हा हा
मला काय काय केलं म्हणजे? <laughs>
नाश्ता. अरे वा, आलो नाही की ब्रेड बटर, वा वा वा, शबाश शबाश. आहे तुला आवडतं ब्रेड बटर? हा दूधचं बर्फ फ्रीजरमध्ये ठेवलेला.
काल आणलं ना आता.
अच्छा अच्छा,
पैसे उरले ते
का आणू?
खाली हे आणलं मसाला.
पनीर मसाला, ठीक आहे.
हा आणून पटकन येतो.
पनीर मसाला आणायला गेलेलो दुकानात, मम्मी बोलली पनीर मसाला घेऊन ये, आईसाठी स्पेशल पनीर मटर भाई, मटर पनीर तयार.
शेंगा आल्या शेंगदाण्याच्या,
अरे पण त्याला कलर का नाही आलाय?
अजून नाही आलाय,
मग कधी येणार तो कलर?
येईल ना आता.
अजून तयार नाही झाली का?
नाही.
कलर पाहिजे, नाही तर ते थोडं वेगळं वाटते. आई खजूर खाती, खजूर खाती. मम्मीने तुझ्यासाठी मटर पनीर बनवलंय, खाणार ना तू?
खाणार.
आवडतं ना तुला?
हम्म.
आईला पण तारक मेहता आवडतं <laughs> म्हणून तारक मेहता लावून बसली. ही कुठली भाकरी आहे?
नाचण्याची भाकरी.
अरे वा, नाचण्याची भाकरी. वा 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 वा. त्याला परतायचं कसं आता? पलटू नको ना, असं करून असंच ठेवायचं.
असंच ठेव, पचू दे चांगलं.
अच्छा, ही सिस्टम जरा वेगळी आहे. चपातीमध्ये कसं असं करून असं, त्याच्यामध्ये असंच.
नाही, परत पलटायची, पचली की नंतर पलटायची. आता बघ फुगत आली ती.
हां, फुगत आली.
एवढंच नाही, अजून टाइम लागेल.
मटर पनीर, पापड, नाचण्याची भाकरी आणि भात. आज तर मजा आई तुझी. मस्त. कसं आहे तुझ्या सोनाच्या हातचं?
बरं आहे, मस्त आहे.
मस्त आहे. पक्का?
पक्का.
100 पैकी 100. मस्त. आता दोघांचं जेवण झालंय, आई आणि माझं. मम्मी पप्पाचा वेट करत होती. पप्पा आत्ताच आलेत गाडीवरून घरी. तर पप्पा आणि मम्मी सोबत जेवतील मला वाटतं. तर <clears throat> आता जेवण झालंय, व्लॉग एडिटिंग पण करायची आहे अजून. भाई आजचा दिवस पण आपला संपलेला आहे. व्लॉग एंड करायची पण वेळ झालेली आहे. व्लॉग आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा मराठी माणसाला सपोर्ट करा. तुमचा एक लाईक माझी मेहनत. Thanks for watching my vlog. भेटू पुढच्या व्लॉगमध्ये. बाय.